नमस्कार, मी Pallavi Patankar. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला या विषयांमध्ये आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज शॉर्ट्सही अपलोड केले जातात, ज्याच्यामध्ये कमीत कमी वेळामध्ये एक चांगला विचार आपल्याला मिळतो, ज्याचीही आपल्याला चांगली मदत होऊ शकते. आजचा आपला जो विषय असा आहे की स्त्रियांनी पैसा कमावणं का गरजेचं आहे. अर्थार्जन, अर्थ म्हणजे पैसा, अर्थ कमवणं, पैसा कमवणं हे आपल्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं ध्येय असतं, कारण त्याच्यासाठीच सगळी धडपड चालू असते रोजची आपली. हा पैसा आपल्याला गरजांच्या पलीकडे जाऊन अजून काय देतो हेही आपण बघणार आहोत, आणि स्त्रियांसाठी अर्थार्जन हे कुठल्या पद्धतीने मदत करू शकतं हाही आपला आजचा महत्त्वाचा विषय आहे. बऱ्याचदा असं होतं, जेव्हा स्त्रियांनी पैसा कमवण्याचा विषय निघतो तेव्हा असं होतं की अरे काय कमी आहे हिला, सगळं काही घरातमध्ये व्यवस्थित मिळतंय आणि घरामध्ये ऑलरेडी भरपूर जबाबदाऱ्या आहेत, घरातली कामं आहेत, मुलांचं बघणं आहे किंवा इतर येणारे जाणारे लोकं घरामध्ये असतात, त्याच्यामुळे आता वेळ नाही मिळत आहे किंवा कशाला एवढी धावपळ करून घ्यायची, काही गरज आहे का, घरामध्ये आहे ना दुसरं कोणीतरी आहे, घरातला पुरुष आहे, कर्ता पुरुष आहे, तो बघतोय सगळं, मग हिला काय गरज आहे. किंवा स्त्रिया स्वतःला सुद्धा तेच सांगतात की मला काय गरज आहे पैसा कमवण्याची. तर मला इथे एक हा मुद्दा मांडावासा वाटतो की आपण पैशाकडे केवळ गरज पुरती म्हणूनच बघतोय का, म्हणजे फक्त मला माझ्या बेसिक नीड्स किंवा माझी लक्झरी, मला जे काही चांगलं चांगलं हवं आहे त्या सगळ्या गरजा पूर्ण करण्यासाठी मला पैसा उपयोगी पडतो, एवढंच पैशाचं महत्त्व आपल्यासाठी आहे का? आणि असेल तर आपल्याला त्याच्याही पलीकडे जाऊन विचार करणं खूप जास्त गरजेचं आहे. जेव्हा आपण पैसा कमवतो, मग स्त्री असो वा पुरुष असो, पैसा कमवतो, ती पैसा कमवण्याची जी आपली ताकद आहे ती आपली ताकद आपल्याला कळते आणि ती ताकद वाढवण्याचा आपण प्रयत्न करतो. म्हणजे जेव्हा पैसे जास्त मिळवले जातात ना, तेव्हा जास्त पैसे मिळवण्याची माझी ताकद जी आहे त्याची ओळख मला होते आणि मग त्याच्याबद्दल आपल्याला चांगलं फील व्हायला लागतं, पॉझिटिव्ह फील व्हायला लागतं, स्वतःबद्दल एक अभिमानाची भावना येते किंवा त्या पैशातून स्वतःच्या आणि इतरांच्या गरजा ज्या पूर्ण केल्या जातात त्याच्यामधून आपल्याला आपण काहीतरी कॉन्ट्रीब्युशन देतोय, आपण योगदान आहे आपलं इतरांसाठी, आपल्या कुटुंबासाठी, ही भावना मनाला एक समाधान देऊन जाते. अजून ह्याच्या पलीकडे जाऊन आपण विचार केला तर याच्यातून आपला जो स्वाभिमान आहे, स्वाभिमानसुद्धा जागृत होतो किंवा तो जपला जातो, जोपासला जातो की मी सेल्फ सफिशियंट आहे, मी स्वतःच्या गरजा पूर्ण करू शकतो किंवा पूर्ण करू शकते, मला इतर कोणाकडे मदत मागण्याची गरज नाही आहे किंवा मी कोणावरती अवलंबून नाही आहे माझ्या गरजांच्या पूर्ततेसाठी म्हणा किंवा माझ्या आवडींच्या आणि जे काही मला हवं आहे त्याच्या पूर्ततेसाठी. तर जेव्हा आपण स्वतःच्या गरजा स्वतः पूर्ण करू शकतो तेव्हा तो जो स्वाभिमानाची जी भावना असते ती पण मनाला खूप जास्त सुखावून जाते, ज्याला आपण इंडिपेंडन्स म्हणतो, स्वावलंबीपणा म्हणतो, तो तिथे वाढायला लागतो. आणि ह्या सगळ्यातून अल्टिमेटली काय होतं की कॉन्फिडन्स, आत्मविश्वास जो आहे ना तो वाढतो. आत्मविश्वास कशातून वाढतो की आपण जे जे काही करतो ते ते सगळं जेव्हा फ्रुटफुल व्हायला लागतं, त्याच्यातून चांगल्या परिस्थिती आपल्या डोळ्यासमोर यायला लागतात आणि चांगलं वातावरण तयार व्हायला लागतं, तेव्हा आपल्यामुळे काहीतरी चांगलं घडतंय ही भावना खूप आत्मविश्वास निर्माण करणारी असते आणि मनाला खूप सुखावणारी असते. तर गरजांच्या पलीकडे, गरजा तर आपल्या पूर्ण होतातच, पण गरजांच्या पलीकडे जाऊन आपला स्वावलंबीपणा वाढणं, आपला आत्मविश्वास वाढणं, आपलं घरामध्ये योगदान आहे ही भावना वाढणं, त्याच्यामुळे समाधान वाढणं आणि ओव्हरऑल लाईफ सॅटिस्फॅक्शन जे आहे ते त्याच्यामुळे वाढायला लागतं आणि सकारात्मक भावनांची निर्मिती होते. नकारात्मक विचार तुमचे बरेचसे गळून पडतात, कारण जेव्हा तुम्ही पैसा कमवता, तुमच्या पैसा कमवण्याच्या ताकदीमध्ये वाढ होते, तेव्हा तुमची जास्तीत जास्त ऊर्जा त्याच्यामध्ये खर्च होते, जास्तीत जास्त शक्ती, मानसिक शारीरिक शक्ती त्याच्यामध्ये खर्च होते आणि तुम्ही ऑक्युपाईड राहता, तुम्ही व्यस्त राहता आणि मग नको असणाऱ्या गोष्टींपासून तुमचं लक्ष जे आहे ते आपोआपच बाजूला व्हायला लागतं आणि सकारात्मक किंवा कन्स्ट्रक्टिव्ह चांगल्या गोष्टींकडे तुमचं लक्ष जास्तीत जास्त जायला लागतं, ज्याच्यामुळे पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स क्रिएट होतात आणि त्याच्यामुळे आपली मोटिवेशन वाढते, आपली प्रेरणा वाढते. तर इतके सगळे फायदे आहेत मानसिक पातळीवरचे, सायकोलॉजिकल लेवलवरचे, की पैसा कमवणं आपण फक्त गरज म्हणून बघतोय, पण त्या गरजेच्या पलीकडे जाऊन आपल्याला एवढ्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत मानसिक पातळीवरच्या सकारात्मक पॉझिटिव्ह गोष्टी ह्या त्या पैसा मिळवण्याच्या ताकदीमुळे, पैसा मिळवल्यामुळे मिळतात. आणि आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की सोशल आयडेंटिटी, आपल्या प्रत्येकालाच आपली एक ओळख हवी असते. समाजामध्ये आपलं काय स्थान आहे किंवा लोकांनी आपल्याला काय म्हणून ओळखावं असं प्रत्येकालाच वाटत असतं. प्रसिद्धी सगळ्यांनाच हवी असते, सगळ्यांनाच वाटतं आपलं नाव व्हावं. मग हे नाव होणं जे आहे हे पैसा कमवण्याच्या ताकदीमुळे सुद्धा, इतर कारणांमुळे सुद्धा वाढतं, पण पैसा कमवण्याच्या ताकदीमुळे सुद्धा <clears throat> नाव मिळवणं जे आहे किंवा नाव कमावणं जे आहे ती गोष्ट आपल्याला मिळते. आपली एक ओळख तयार होते, लोक आपल्याला ओळखतात आणि एका विशिष्ट कारणांसाठी ओळखतात. म्हणून आपली जी सोशल आयडेंटिटी आहे, सामाजिक ओळख आहे ती वाढते. एकदा समाजामध्ये लोक ओळखायला लागली, सामाजिक ओळख वाढायला लागली की त्यानेही आपली एक चांगली पॉझिटिव्ह सेल्फ इमेज तयार होते. आपल्याला स्वतःबद्दल वाटणारी भावना आहे ना ती खूप चांगली व्हायला लागते की लोक मला या दृष्टिकोनातून बघतायत, माझी ही ही मिळकत आहे, अचीवमेंट आहे, कर्तृत्व आहे, या भावनेने लोक माझ्याकडे बघता आहेत. तर ही भावना सुद्धा आत्मविश्वास निर्माण करते आणि खूप चांगली पॉझिटिव्ह सेल्फ इमेज तुमच्यामध्ये निर्माण करते.
तर म्हणून ह्या सगळ्या कारणांसाठी अगदी पुरुष असो स्त्री असो, स्त्रियांनी सुद्धा पैसा कमावण्याकडे ह्या दृष्टीकडे कोणातून बघावं असं मला वाटतं. अल्टिमेटली चॉईस प्रत्येकीचा आहे की काय करायचं ते, पण एक विचार मांडावासा मला इथे वाटला की हा विचार नक्की करा. आणि जर ह्या विचारांमधून तुम्हाला काहीतरी चांगलं सुचत असेल, जरुरी नाही आहे की तुम्ही दिवसातले 7 ते 8 तासच द्यायला पाहिजे पैसा कमवण्यासाठी, 1 किंवा 2 ताससुद्धा आपण देऊ शकतो. आणि त्याच्यातून सुद्धा आपल्याला जे मी आत्ता सगळ्या गोष्टी बोलले त्या सगळ्या गोष्टींचा फायदा आपल्याला मिळू शकतो. मानसिक पातळीवरचा आनंदी राहायला आपल्याला मदत होऊ शकते. तर ह्या सगळ्या गोष्टींचा नक्की विचार करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला नोटिफिकेशन्स मिळत जातात, वेगवेगळे व्हिडिओज येत राहणार आहेत याच्यानंतरसुद्धा. आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, त्यांनाही याची नक्कीच मदत मिळेल. धन्यवाद.